काठी घेऊन पहिला थर लागला, दुसऱ्या थराची देखील तयारी झालेली आहे आणि तर पाहता पाहता तिसरा थर आपण पाहतोय. दुसऱ्या थराची जबाबदारी डेव्हिड यांना आपण नेहमीच पाहिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय ज्या प्रकारचं श्रीकांतजी आता थर्ड साठी आपल्याला पाहायला मिळतील, ज्यांचं योगदान, आणि त्यानंतर आपल्याला डिग्या यांना पाहायला मिळेल. प्रत्येकाला एक जबाबदारी आहे. पहिला थर निश्चितच एक एक दमदार शानदार तुमचा पाया मजबूत केला जातो त्या पद्धतीने पहिला थर दमदार नीव का. आणि शिडी बघा, एक दोन तीन चार पाच सहा, मगाशी मी याचाच उल्लेख केला, सरदार शिडी, त्यानंतर साईराम शिडी, भावकी शिडी, मराठा शिडी, आणि त्यामुळे पुन्हा एकदा थोडंसं या ठिकाणी उतरवलेलं आहे. पॅकिंगची जी आवश्यकता असते ते फार महत्त्वाचं असतं आणि तेच या ठिकाणी आपण पाहतोय. जय जवान गोविंद पथक या ठिकाणी तीन एक्क्याने प्रयत्न करण्यासाठी वेगळं असतं आणि त्यामुळे वेगवेगळ्या बेसवर वेगवेगळे थरांची रचना तुम्ही करता, त्या पद्धतीने या ठिकाणी देखील ती रचना करायची आहे. म्हणून थोडंसं पाहिलं पहिला थर लागत असताना की नक्की कुठे काही वेगळ्या प्रकारचं आपल्याला जाणवत आहे का ते पाहिलं जातं. मगाशी म्हणत होतो मी सहा थर लावायचे होते आणि सुरुवात करायचीच आपण असं मनाशी घट्ट निर्णय केला, निर्धार केला होता संदीप ढवळे यांनी, आणि ती मुलांमध्ये जिद्द संदीप सरांकडून मिळाली होती आणि आजही ती मिळत आहे. आणि मग दुसऱ्या वर्षापासून दोन हजार पासून जर आपण पाहिलं दोन हजार एक, दोन हजार दोन सात थर लावायला सुरुवात झाली ते दोन हजार तीन पर्यंत. नंतर मग संदीप सरांनी आणि त्यांच्याकडील खेळाडूंनी मागे वळून पाहिलं नाही. मैदानावरील अथक परिश्रम आणि मेहनत घेऊन या पथकाने सर्वप्रथम दोन हजार चार साली आठ थर लावले आणि गोविंदाच्या साम्राज्यात आपले नाव उमटवले आणि उपनगरचा राजा ही उपाधी आपल्या पाठीवर लावून घेतली. अंधेरी उत्सव समिती अंधेरी पूर्व आयोजित दहीहंडी महोत्सव प्रमुख पाहुणे श्री नारायण राणे यांनी जय जवान गोविंद पथकाला उपनगरचा राजा हा किताब बहुमान पदवी दिली. त्यानंतर सर्व खेळाडूंना आस लागली ती नऊ थरांची आणि ती इच्छा, ती आकांक्षा अभिलाषा घेऊन संदीप सरांच्या छत्रछायेखाली दोन हजार आठ साली पूर्ण ती इच्छा पूर्ण झाली आणि पुन्हा एकदा आपल्या या गोविंदा पथकाचे नाव गोविंद साम्राज्य ठामपणे उमटवले, जो कुणीच खोडून काढू शकत नाही आणि ते नव्हते. मग ती परंपरा अशीच चालू राहिली आणि पुढे दोन हजार बारा साली आपण नऊ थर लावून त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली. त्यामुळे जय जवान गोविंदा पथकाचं जगभर प्रसिद्ध असं नाव झालं आणि त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये चार वेळा नऊ थर लावून एक नवीन विश्वविक्रम घडून आणला. क्या बात है. सुंदर नयनरम्य असं ठाणे शहर, उजव्या बाजूला आपण एका बाजूला छान पद्धतीने असलेल्या इमारती, पाण्याच्या टाकीच्या टॉपला आपण पाहतोय, एका बाजूला सुंदर असा हा नजारा आणि छान असा निळाशार हा समुद्र किनारा. मात्र त्या ठिकाणी आपण ब्ल्यू आर्मी म्हणजेच आपल्याला पाहायला मिळते एक सुंदर बगीचा, नयनरम्य, असं वाटतं की रांगोळी रेखाटलेली आहे जमिनीवर, असं ते रूप किती सुंदर बघा. दुरून असं वाटतंय की आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत ज्या पद्धतीने विठ्ठलाचं जे शिरावरचं रूप आहे ते जाणवते आणि त्याला छान पद्धतीने झाडाची ते तुळस आपण म्हणतो त्या पद्धतीने तुळशी माळा गळी कंठी निश्चितच आवश्यक आहे असं वेगळं सुंदर असं दृश्य. आणि आता या महिला गोविंदा पथकातील खेळाडू देखील आहेत आणि सर्व गोविंदा पथकांच्या चेहऱ्यावर तो उत्साह आहे. दुपार जरी झाली असली तरी सुद्धा अजूनही प्रत्येकाला ते थर लावायचे आहेत, ते प्लॅनिंग करायचं. आणि उपनगरचा राजा Jai Jawan Govinda Pathak आता सज्ज होत आहे. बघूया, बघा पुन्हा एकदा ते दृश्य, सुंदर असं राईट साईडला मंदिर, लहान लहान छान अशा या इमारती, त्याच्या मागे गर्द झाडी आणि त्याच ठिकाणी वर्तक नगर ठाणे या ठिकाणी आपण पाहतोय संकल्प प्रतिष्ठान यांनी केलेला संकल्प, आलेले सर्व गोविंदा. किती पॅक शेड्यूल आहे बघा, ज्या ठिकाणी आपण पाहतोय झाडं झाडांची वर्दळ, त्या दरम्यान खूप वेगळ्या पद्धतीने काही मंडळ आणि बघा प्रेक्षक कुठे कुठे आहेत. मंगलमूर्ती गोविंदा पथकाचं हा बॅनर आपण पाहतोय, ज्या गोविंदा पथकाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांना देखील संधी दिली जाईल. मात्र उपनगरचा राजा जे जवान सज्ज होत आहेत, प्लॅनिंग होत आहे एक्झॅक्टली या ठिकाणी, ते प्लॅनिंगसाठीच थांबलेले आहेत. संदीप ढवळे प्रशिक्षक हे देखील प्रत्येक शिडीचा जो प्रमुख आहे याच्याशी बोलणं करतायत, प्रत्येक थराचा जो शिलेदार आहे याच्याशी बोलणं झालेलं आहे आणि आता सज्ज होणार. कारण या अगोदरच आपण पाहिलं ज्या पद्धतीने आवश्यक असतो तो बेस.